मोठा. मित्रांनो, अजून एक भेटलं.
नमस्कार मित्रांनो, मी गणेश तुमचं सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण होळ्यात आलो आहोत आणि होळ्यात आज आपण दगडाला दगड घासून मित्रांनो आज खेकडे पकडणार आहोत. तर आपण आता होळ्यात आलो आहे, मी आहे आणि आपल्यासोबत मनीष आहे, आपण दोघंच आहोत. तर आपण आता तुम्ही बघू शकता इथे होळ्याजवळ आलो आहे, तिथे खाली आपल्याला जायचं आहे. हा जो आहे ना मित्रांनो, हा होळ्याचा भाग आहे. ह्यामध्ये मित्रांनो दगडाखाली खेकडे आहेत, घासून आपण ते खेकड्यांना बाहेर काढणार आहोत. तर आपण आता इकडनं खाली जाऊया. चला तर ही बघा अशी वाट आहे मित्रांनो, आपल्याला खूप खाली जायचं आहे.
खाली आहे. खाली नाही, खाली नाही.
खूप जंगल आहे मित्रांनो. हो, फायनली आपण खाली आलो. इथनं आपण खाली आलो, गंधाट जंगल झालं पूर्ण. आणि आपण आता होळ्याला पोचलो. हे बघा इथेच आपल्याला खेकडे पकडायचेत मित्रांनो. आपण बघतोय, जागा शोधूया.
बिल आहे.
मित्रांनो अशी बिलं असतात मित्रांनो,
पाला पडला टाकले पूर्ण.
ह्या पाळ्यांमुळे ना ही बिलं झाकली गेलेली आहेत. आपल्याला काय करायचं आहे, ह्या दगडांवर ना मित्रांनो असं दगड घासायचं आणि ते मग खेकडे बाहेर येतात मित्रांनो.
दगडा दगड
तर आपण बघूया खेकडे भेटतात का नाही आपल्याला, बघू. आपण दगडावर दगड घासण्याला चालू केलेलं आहे. अशा प्रकारे दगड घासावं लागतं आणि आजूबाजूला लक्ष द्यावं लागतं, खेकडे कुठून बाहेर येतात ते. मनीष इथे आहे आणि इथे दगड शांतता ठेवावी लागते मित्रांनो, नाही जास्त आवाज नाही करू शकत आपण इथे. फक्त हेच करत बसायचं आणि आजूबाजूला लक्ष द्यायचं, खेकडे कुठे बाहेर येतात ते बघू आपल्याला खेकडे भेटत आहेत का. अशी हळूहळू थोडीशी आपण माती टाकतोय, जेणेकरून खेकड्यांना असं कळतं की पाऊस पडतोय, असं भास होतो खेकड्यांना आणि मग ते बाहेर येतात.
मामाला खेकडा भेटलाय. हो हो, मामाला खेकडा भेटलाय. हो, पहिलीच बोनी झाली आपल्याला. हो, मस्त भेटलाय, मिडियम साईज आहे. मित्रांनो, मोठा खेकडा भेटला. मित्रांनो, अजून एक भेटला.
खेकडे भेटत नाहीत मित्रांनो, आणि भेटत आहेत पण खूप कमी आहेत आणि ते बिलातून बाहेर येत नाही आहेत. आपण शोधण्याचा प्रयत्न खूप करतो आहे, तरी आपल्याला काही 3-4 खेकडे भेटलेले आहेत, मीडियम साईजचे आहेत आणि छोटे आहेत. तर बघू आपण पुढे एकदा एक ट्राय करायचं आहे आणि तिथे भेटले तर ठीक आहे, नाही तर मग आपण घरी जाऊ. आता अंधार होईल काही वेळात, आपण लेट पण आलो होतो, सकाळी लवकर यायला पाहिजे होतं. बघू आता आपण जाऊया पुढे. ही आपली खेकड्यांची पिशवी आहे. तर आता आपण चालले पुढे. 3-4 तास झाले मित्रांनो आपण खेकड्यांना हे करतोय. दगडांना दगडं घासून हालत खराब झाली आहे. हे बघा हातांची अवस्था काय झाली. बघू आपण आता एक लास्ट ट्राय करतोय पुढे. इथे मनीष उभा आहे, त्या जागेवर आपण एक लास्ट ट्राय करणार आहोत, नंतर मग आपण घरी जाणार आहोत. खेकडे आहेत मित्रांनो, पण ते ना बिळाच्या बाहेर पूर्णपणे येत नाही आहेत, त्यांना बाहेर यायला खूप वेळ लागतोय. 15 ते 20 मिनटं दगड घासल्यानंतर ते बाहेर येतात, पण पूर्णपणे बाहेर येत नाही, थोडे थोडे असे बाहेर येतात. आणि त्यांना जराशी पण हालचाल अशी वाटली ना तर ते लगेच आत पळून जातात आणि मग ते मिळत नाही आणि पुन्हा ते बाहेर येत नाही मित्रांनो, एकदाच बाहेर येतात. त्यामुळे खूप शांतता ठेवावी लागते.